नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, उद्या दुपारी बारा वाजता स्टार प्रवाह वाहिनीने एका नवीन मालिकेचा प्रोमो शेअर केला. काहीच वेळापूर्वी स्टार प्रवाहने एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यामध्ये या मालिकेच्या खलनायकाची झलक पाहायला मिळाली. हा खलनायक अजय पुरकर असल्याचं अनेकांनी कमेंटमध्ये म्हटलं आहे. त्यानंतर आता स्टार प्रवाहने आणखी एक प्रोमो शेअर केला आहे, ज्यामध्ये या मालिकेची मुख्य नायिका कोण असणार याची झलक पाहायला मिळत आहे. येथे शांत आणि सुस्वभावी गिरिजा असं कॅप्शन स्टार प्रवाहने या प्रोमोला दिलं आहे. त्यामुळे या नव्या मालिकेतील नायिकेचं नाव गिरिजा आहे असं लक्षात येत आहे. तसेच या प्रोमोवर अनेकांनी कमेंट करत म्हटलं आहे की ही अभिनेत्री ऋता दुर्गुळे ही आहे. मात्र आता ही अभिनेत्री नेमकी कोण आहे हे आपल्याला मालिकेचा प्रोमो समोर आल्यावरच समजणार आहे. तर ही नवी मालिका पाहण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा.